Raj thackreay यांच्या वाढदिवसानिमित्त जोरदार बॅनरबाजी करण्यात आली. राज्यभरामधील मनसैनिकांकडनं Raj thackreay यांच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव होतोय. रात्रीपासूनच शिवतीर्थावरती कार्यकर्त्यांची रीघ आपल्याला बघायला मिळते. Raj thackreay यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यानिमित्तानं त्यांच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव होतोय. शिवतीर्थ या त्यांच्या निवासस्थानाबाहेर लागलेले हे बॅनर्स.
आज मनसे अध्यक्ष Raj thackreay यांचा वाढदिवस आहे. खरं तर दरवर्षी राज ठाकरेंच्या वाढदिवसाच्या दिवशी कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळत असतो. त्यांच्या घराच्या आजूबाजूच्या परिसरात मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी सुद्धा केली जात असते. आता आपण त्यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानाबाहेर आहोत. आता आपण पाहू शकतो की कार्यकर्ते जे आहेत ते Raj thackreay यांच्या घराबाहेर जमायला सुरुवात झालेली आहे. थोड्याच वेळात Raj thackreay हे घराबाहेर येतील आणि कार्यकर्त्यांना भेटतील. खरं तर त्यांनी एक्स पोस्टच्या माध्यमातून या आधीच कळवलं होतं की मी 8 ते 12 या वेळेत कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी उपलब्ध असेल. या व्यतिरिक्त त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी त्यांचं घर ज्या परिसरात आहे त्या शिवाजी पार्क परिसरात मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी करण्यात येत असते. आजही आपण या परिसरामध्ये बॅनरबाजी पाहू शकतोय. मोठ्या प्रमाणात जे बॅनर आहेत ते मनसेच्या जवळपास सर्वच नेत्यांकडून लावण्यात आलेले आहेत. मात्र त्यांच्या घराच्या समोर जो मोठा बॅनर आहे त्यावर एक मजकूर जो आहे तो महत्वाचा आहे. त्या मजकुरामध्ये असं लिहिलंय, जनतेच्या मनातील मुख्यमंत्री राजसाहेब ठाकरे असं लिहिलेला हा जो मजकूर आहे वाढदिवसाच्या शुभेच्छा देणारा तो बॅनर खरं तर सर्वांचं लक्ष वेधून घेतोय. काहीशा राजकीय चर्चांना सुद्धा सुरुवात झाली आहे, कारण Raj thackreay यांचा उल्लेख या आधी सुद्धा मनसेच्या कार्यकर्त्यांनी, मनसेच्या नेत्यांनी भावी मुख्यमंत्री, जनतेच्या मनातील मुख्यमंत्री, मुख्यमंत्री अशा प्रकारचा उल्लेख अनेकदा केलेला आहे. आणि Raj thackreay यांना शुभेच्छा देण्यासाठी म्हणून हे सर्व कार्यकर्ते Raj thackreay यांच्या शिवतीर्थ निवासस्थानाबाहेर जमलेले आपल्याला पाहायला मिळतील. कॅमेरा पर्सन संतोष बोडारेसह मी विक्रांत शिंदे, pudhari news, Mumbai.